नमस्कार, मी मधुसूदन पत्की आणि आपण पाहत आहात एकमेव विचारपत्र DAINIK MAHARASHTRA NEWS. नेमकं तेच मध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आज निर्मला सीतारामन ज्या देशाच्या आपल्या अर्थमंत्री आहेत आणि त्यांनी सलग आठव्यांदा बजेट अर्थात अर्थसंकल्प मांडलेला आहे. या अर्थसंकल्पाकडून सर्वसामान्यांपासून ते मोठ्या उद्योजकांपर्यंत सगळ्यांनाच अत्यंत अपेक्षा होत्या. वेगवेगळ्या पद्धतीने त्यांची मतं गेली 2 महिने ते मांडत होते. वेगवेगळ्या मीटिंग आणि त्याचबरोबर सर्व पक्षांच्या बरोबर झालेल्या बैठका आणि या सगळ्याचा निचोड म्हणजे आजचं बजेट अर्थात अर्थसंकल्प होता. या अर्थसंकल्पामध्ये सर्वसामान्यांना त्यांच्या कराच्या संदर्भामध्ये त्यांना मिळणाऱ्या सोयी सुविधांच्या बाबतीत अपेक्षा होती, तर उद्योजकांना महत्त्वाचा मुद्दा टॅक्सच्या संदर्भातच होता, जीएसटीच्या संदर्भात होता आणि हा टॅक्स किंवा जीएसटी कशा पद्धतीने सुलभ होईल, काही एक्झम्पशन्स मिळतील या संदर्भात अतिशय महत्त्वाचा मुद्दा होता. साहजिकच निर्मला सीतारामन यांनी काही महत्त्वाच्या घोषणा केल्या आणि या घोषणांमध्ये 12 लाख रुपयांपर्यंतचं उत्पन्न जे आहे ते करमुक्त असेल इन्कम टॅक्सच्या अनुषंगाने त्यांनी ही घोषणा केली. अर्थात या संदर्भातलं बिल 8 दिवसामध्ये, एकूणच जो कायदा आहे इन्कम टॅक्सचा, तो कायदा 1961 सालचा, त्याच्यामध्ये काही अमेंडमेंट आणि काही बदल, दुरुस्त्या, सुधारणा होतील. तो पुढच्या आठवड्यामध्ये ते बिल मांडलं जाणार आहे आणि हे बिल जेव्हा मांडलं जाईल त्यामध्ये अधिक स्पष्टता किंवा क्लिअरन्स त्याच्यामध्ये येत जाईल. अर्थात 12 लाख रुपयांपर्यंत करामध्ये एक्झम्पशन हा आजच्या बहुतेक सगळ्याच वर्तमानपत्रांची हेडलाईन्स असणार आहे. त्यामुळे 12 लाख रुपये हा एक विषय आहे आणि आठवा सलग असणारा अर्थसंकल्प हा एक विषय आहे. खरं तर या सगळ्याला एक 2-3 महत्त्वाच्या पार्श्वभूमी आहेत. एक तर लोकसभेची निवडणूक झाली आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला जे आवश्यक किंवा त्यांना वाटत होतं तेवढं यश मिळालेलं नाहीये. अर्थात सत्तेवर सलग तिसऱ्यांदा मोदी आले याबाबत कुणाचंच दुमत नाही, कारण ती वस्तुस्थिती आहे. मात्र ज्या मेजॉरिटीने ते येतील असं वाटत होतं ते आलेलं नाही. मात्र दुसरा एक महत्त्वाचा टर्निंग पॉईंट ज्याला म्हणू भारताच्या राजकारणामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा असा ठरला की maharashtraमध्ये महायुतीला, भारतीय जनता पक्षाला अत्यंत घवघवीत यश मिळालेलं आहे. दुसरी त्याच्याबरोबरच या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर असणारी घटना आहे ती म्हणजे दिल्लीमध्ये 5 फेब्रुवारीला होणारी निवडणूक आणि ही निवडणूक दिल्लीमध्ये 27 वर्ष भारतीय जनता पक्षाला तिथली सत्ता मिळवता आलेली नाहीये आणि या वेळेला ती सत्ता मिळावी अशी त्यांची अपेक्षा आहे, अशी जिद्द आहे. आणि साहजिकच या बजेटचा दिल्लीची सत्ता मिळवण्याकरता काय उपयोग होईल हाही एक त्यामागचा ज्याला आपण अस्पष्ट अदृश्य असणारा हेतू आहे, मात्र तो पक्का आहे. एकूणच निर्मला सीतारामन यांनी या घोषणा केल्या, त्याचा दिल्लीच्या निवडणुकीवर परिणाम होणार म्हणून या घोषणा वैध आहेत की नाही असाही एक मुद्दा चर्चेला येऊ शकतो. अर्थात त्या निवडणुकीच्या घोषणा नाहीत तर त्या अर्थसंकल्पातल्या घोषणा आहेत, ही एक पळवाट आहे आणि त्यामुळे या सगळ्या ज्या घोषणा आहेत त्या दिल्लीच्या जनतेच्या जीवनावर परिणाम करणाऱ्या नक्कीच आहेत. मात्र निवडणुकीला थेट भारतीय जनता पक्षाला फायदा मिळत असला तरीही केजरीवाल आणि कंपनीला त्यावर फार मोठं काही ज्याला आकांड तांडव करता येईल असं काही वाटत नाहीये. साहजिकच दिल्लीची निवडणूक आता केजरीवाल यांना सोपी राहील असं आजच्या परिस्थितीनं आज एकूण जे माहोल पाहतोय आपण, बहुतेक सगळ्याच वर्गांमधून त्याचं स्वागत केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. विरोधक असतात ते नेहमीच विरोधक, म्हणजे पूर्वी भाजप विरोधात होतं तेव्हा पण ते विरोधातच, अर्थसंकल्पाच्या विरोधात प्रतिक्रिया देत होते. आज तीच परिस्थिती विरोधक काँग्रेस आणि त्यांचे सहयोगी पक्ष आहेत ते त्याच पद्धतीने देत आहेत. अर्थात हा जरी भाग झाला तरी लघु, मध्यम आणि सूक्ष्म उद्योजक जे आहेत ते या एकूणच अर्थसंकल्पावर खुश आहेत. महिलांच्यासाठी विशेषतः सबलीकरण हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्यांच्या करांच्या त्यांच्या कर्जाच्या मर्यादेमध्ये वाढ करण्यात आली आहे. 2 कोटी रुपयांपर्यंत लघु उद्योग ज्यांना करायचे आहेत त्यांच्यासाठी काही प्रावधानं केली गेलेली आहेत. त्याचबरोबर महिला सक्षमीकरण हाच महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्यातून उद्योग, व्यवसाय, रोजगार महत्त्वाचा जनरेट व्हावा या पद्धतीने एकूणच बजेटची मांडणी आहे. याकरता शिक्षण आहे, शिक्षणाकरता आरोग्य आहे, आरोग्याकरता परत शिक्षणाचं एक स्ट्रक्चर तयार करण्यात आलेलं आहे. IITiansच्या साठीच्या जागा वाढवण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर वैद्यकीय क्षेत्रातल्या विद्यार्थ्यांच्यासाठीच्या जागा वाढवण्यात आलेल्या आहेत. आणि हे सगळं करत असताना AI सारखी आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा जर काही आपण गेल्या काही दिवसात बघतोय, चायनाने ज्या पद्धतीने अतिशय ज्याला मुसंडी मारलेली आहे या क्षेत्रात, त्याला काहीतरी कॉम्पीट करण्याच्या दृष्टीने IITians वाढवणं, या क्षेत्रामध्ये AIच्या क्षेत्रामध्ये नवीन तरुण ताजं रक्त यायला पाहिजे, संशोधन व्हायला पाहिजे, यासाठी केलेले प्रयत्न हा सगळा एक ढोबळमानाने आपण पाहूया. कारण रुपये, पैसे आणि त्याचा तपशील वर्षच गेलं तरी ते समजावून सांगणं, समजून घेणं हा खूप मोठा द्राविडी प्राणायाम आहे. मात्र एकूणच भारताला स्वयंपूर्ण करणे म्हणजे कृषी क्षेत्रामध्ये स्वयंपूर्ण कराय याच्यासाठी शेतकऱ्यांना काही हे करायचे, मार्गदर्शन करायचे, शिबिरं घ्यायचे, त्यांना प्रशिक्षण द्यायचे, यासाठी काही पद्धतीच्या संस्था तयार करण्यात आलेल्या, लघु उद्योजकांसाठी करण्यात आलेलं आहे. MSME जे म्हणतो आपण, लघु, सूक्ष्म आणि मध्यम स्वरूपाचे उद्योग आहेत, त्यांच्यासाठी वित्त आणि मनुष्यबळ यांच्यासाठी पण काही प्रमाणात काही रोजगार निर्मिती होईल का, शिक्षण देता येईल का, यासाठी प्रयत्न केलेले आहेत. डाळ, तेलबिया, तेल याच्यामध्ये आत्मनिर्भर होण्याच्या दृष्टीने मोठ्या प्रमाणात प्रयत्न किंवा एकूण प्रावधानं ह्याच्यामध्ये केलेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. आरोग्याच्या दृष्टिकोनातून अनेक कॅन्सर सारख्या एका मोठ्या आजारावर लढण्याच्या दृष्टीने काही ह्याच्यामध्ये औषधांमध्ये कर कपात करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर 200 डे केअर सेंटर्स कॅन्सर्स करता करण्यात आलेली आहेत. याशिवाय 36 औषधांवरच्या टॅक्सेस, ड्युटीज कमी केलेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की वैद्यकीय सेवा आणि परदेशातून जे नागरिक इथे आरोग्यविषयक सेवा घेण्यास येतात त्यांच्या व्हिसामध्ये तातडीने तो मिळावा याकरता सोपा असा एक मार्ग अवलंबलेला आहे. थोडक्यात कर प्रणाली जी आहे ती सोपी सुटसुटीत व्हावी. GST सारखा विषय असेल किंवा इतर कर असतील, ज्येष्ठ नागरिकांसाठी असतील, TDS हे वाढवलेलं आहे, मर्यादा वाढवलेली आहे. त्यामुळे कराची प्रणाली सोपी व्हावी, सुटसुटीत व्हावी, जास्तीत जास्त करदात्यांनी इन्कम टॅक्स किंवा इतर कर जे आहेत ते भरावेत या अनुषंगाने ती कर प्रणाली करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये ज्येष्ठ नागरिक, महिला, रोजगार मिळवण्याच्या दृष्टिकोनातून युवक, शिक्षण देण्याच्या दृष्टिकोनातून युवक, ज्येष्ठ नागरिकांना आरोग्यविषयक सुविधा ह्या पद्धतीच्या करामध्येही आणि आरोग्यामध्येही सवलत त्यांना एक राहत मिळावी या दृष्टिकोनातून प्रयत्न केलेले आहेत. थोडक्यात एक मोठा पट निर्मला सीतारामन यांनी मांडलाय आणि मला असं वाटतं की एकूण 5 वर्षाच्या दृष्टिकोनातून हे प्रयत्न आहेत. लघु उद्योजकांच्या पासून ते मोठ्या उद्योगांपर्यंत त्यांची डेव्हलपमेंट व्हावी या अनुषंगाने हे पट मांडलेला आहे. आणि हा थोडक्यात अर्थसंकल्प जो आहे हा अर्थसंकल्प एका अर्थाने स्वागत करण्यासारखा आहे. अर्थात रेल्वेचं क्षेत्र आहे, वेगवेगळी अनेक क्षेत्र आहेत, खाणकाम आहे म्हणजे ज्याला प्रथम प्राथमिक उद्योग ज्याच्यामध्ये मिळतात, कृषी, खाणी, दळणवळण, त्याच्या सोयी, या सगळ्या दृष्टिकोनातून म्हणजे महाविद्यालयांमध्ये ब्रॉडबँड देण्याच्या दृष्टिकोनातून सोयी करण्या, म्हणजे ह्या सगळ्या पायाभूत सुविधा सुद्धा एका अर्थाने अपलिफ्ट करण्याच्या, वर खेचण्याच्या दृष्टीने प्रयत्न केलेत. हा बजेटचा एकूणच अत्यंत संक्षेपाने घेतलेला धांडोळा आहे. कराच्या प्रणालीमध्ये जे टॅक्सेशन आहेत त्याच्यामध्ये 12 लाख रुपयापर्यंत सूट दिली असली तरी त्याचे डिटेलिंग त्यांच्या प्रत्येकाला आपापल्या CA कडनं घ्यावे लागणार आहेत. पण एकूण स्वागतार्ह असा हा एकूणच अर्थसंकल्प आहे आणि हळूहळू त्याचा उलगडा आपल्याला होत जाईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. धन्यवाद.